Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
प्रवेश परवानगीच्या रांगेत. Waiting For A Visa. लेखक drbrambedkar. Marathi अनुवाद किशोर टपाल. स्टेशनपासून थोड्याच अंतरावर एक नदी वाहत होती. नदी खूप कोरडी पडली होती. त्यातील एका तळ्याशिवाय कोठेच पाणी नव्हते. गाडीच्या मालकाने प्रस्ताव दिला की आपण तिथे थांबावे आणि जेवण करावे, कारण आपल्याला वाटेत पाणी मिळणार नाही. आम्ही मान्य केले. त्याने आम्हाला त्याच्या भाड्याचा काही भाग देण्यास सांगितले, जेणेकरून तो गावी जाऊन जेवण करू शकेल. माझ्या भावाने त्याला काही पैसे दिले आणि तो लवकरच परत येण्याचे आश्वासन देऊन निघून गेला. आम्हाला खूप भूक लागली होती आणि आम्हाला चावण्याची संधी मिळाल्याचा आम्हाला आनंद झाला. माझ्या आत्याने आणि शेजारच्या महिलांना मदतीसाठी बोलावले होते आणि आमच्यासाठी जाण्यासाठी चांगली तयारी केली होती. आम्ही जेवणाचे डब्बे उघडली आणि जेवू लागलो. आम्हाला हात धुण्यासाठी पाणी हवे होते. आमच्यापैकी एक जण जवळच्या नदी पात्रात असलेल्या पाण्याच्या तळ्यात गेला. पण ते पाणी खरोखरच पाणी नव्हते. ते तळ्यात पिण्यासाठी जाणाऱ्या गायी, म्हशी आणि इतर गुरांच्या चिखलाने, मूत्र आणि विष्ठेने भरलेले होते. खरंतर ते पाणी मानवी वापरासाठी नव्हते. काहीही असो, पाण्याचा वास इतका तीव्र होता की आम्ही ते पिऊ शकलो नाही. म्हणून आम्हाला आमच्या जेवणाचे डब्बे बंद करावे लागले आणि गाडीवाल्याची वाट पाहावी लागली. तो बराच वेळ आला नाही आणि आम्ही फक्त त्याला सर्व दिशांना शोधू शकलो. शेवटी तो आला आणि आम्ही आमचा प्रवास सुरू केला. सुमारे 4-5 मैल आम्ही गाडी चालवली आणि तो पायी चालला. मग तो अचानक गाडीत उडी मारून आमच्या हातातून लगाम हिसकावून घेतला. आम्हाला वाटले की हे एका माणसाचे विचित्र वर्तन आहे.
ज्याने विठाळाच्या भीतीने गाडी भाड्याने देण्यास नकार दिला होता, कारण त्याने आपले सर्व धार्मिक श्रद्धे बाजूला ठेवून आमच्यासोबत त्याच गाडीत बसण्यास संमती दिली होती. पण आम्ही त्याला या मुद्द्यावर कोणताही प्रश्न विचारण्याचे धाडस केले नाही. आम्ही शक्य तितक्या लवकर आमच्या गंतव्यस्थानावर गोरेगावला पोहोचण्यासाठी उत्सुक होतो आणि काही काळ आम्हाला फक्त गाडीच्या हालचालीत रस होता. पण लवकरच आमच्या भोवती अंधार पसरला. अंधार कमी करण्यासाठी रस्त्यावरील दिवे नव्हते. आम्ही त्यांच्यामध्ये आहोत असे वाटावे म्हणून कोणीही पुरुष, महिला किंवा गुरेढोरे तिथून जात नव्हते. आम्हाला आजूबाजूला असलेल्या एकाकीपणाची भीती वाटू लागली. आमची चिंता वाढत होती. आम्ही आमच्याकडे असलेले सर्व धैर्य एकवटले. आम्ही मसूरपासून खूप दूर प्रवास केला होता. 3 तासांपेक्षा जास्त वेळ झाला होता. पण गोरेगावचे कोणतेही चिन्ह नव्हते. आमच्या आत एक विचित्र विचार निर्माण झाला. आम्हाला संशय आला की गाडीवाला विश्वासघात करण्याचा विचार करत आहे आणि तो आम्हाला मारण्यासाठी एका निर्जन ठिकाणी घेऊन जात आहे. आमच्या अंगावर भरपूर सोन्याचे दागिने होते आणि त्यामुळे आमचा संशय आणखी बळावला. आम्ही त्याला गोरेगाव किती दूर आहे, तिथे पोहोचण्यास आम्हाला इतका उशीर का झाला हे विचारू लागलो. तो म्हणत राहिला, ते फार दूर नाही, आपण लवकरच तिथे पोहोचू. गोरेगावचा कोणताही मागमूस न सापडता रात्रीचे सुमारे 10:00 वाजले होते. आम्ही मुले रडू लागलो आणि गाडीवाल्याला शिवीगाळ करू लागलो. आमचे विलाप आणि रडगाणे बराच वेळ चालू राहिले. गाडीवाल्याला काहीच उत्तर मिळाले नाही. अचानक आम्हाला काही अंतरावर एक दिवा जळताना दिसला. गाडीवाला म्हणाला, तुम्हाला तो दिवा दिसतो का? तो टोल कलेक्टरचा दिवा आहे. आम्ही तिथे रात्री विश्रांती घेऊ. आम्हाला थोडा आराम मिळाला आणि आम्ही रडणे थांबवले. दिवा दूर होता, पण आम्ही कधीच तिथे पोहोचू शकलो नाही. टोल कलेक्टरच्या झोपडीत पोहोचण्यासाठी आम्हाला 2 तास लागले. मध्यांतरामुळे आमची चिंता वाढली आणि आम्ही गाडीवाल्याला सर्व प्रकारचे प्रश्न विचारत राहिलो, जसे की त्या ठिकाणी पोहोचण्यास उशीर का झाला, आपण त्याच रस्त्यावरून जात आहोत का, इत्यादी. अखेर मध्यरात्री गाडी टोल कलेक्टरच्या झोपडीत पोहोचली. ती एका टेकडीच्या पायथ्याशी पण टेकडीच्या दुसऱ्या बाजूला होती. आम्ही पोहोचलो तेव्हा तिथे मोठ्या संख्येने बैलगाड्या रात्री विश्रांती घेत असल्याचे आम्हाला दिसले. आम्हाला खूप भूक लागली होती आणि आम्हाला खूप खाण्याची इच्छा होती. पण पुन्हा पाण्याचा प्रश्न आला.
म्हणून आम्ही आमच्या गाडीवाल्याला विचारले की पाणी मिळू शकेल का? त्याने आम्हाला इशारा दिला की टोल कलेक्टर हिंदू आहे आणि जर आम्ही खरे बोललो तर आम्हाला पाणी मिळण्याची शक्यता नाही आणि सांगितले की आम्ही महार आहोत. तो म्हणाला, तुम्ही मुहम्मद आहात असे म्हणा आणि तुमचे नशीब आजमावा. त्याच्या सल्ल्यानुसार मी टोल कलेक्टरच्या झोपडीत गेलो आणि त्याला विचारले की तो आम्हाला थोडे पाणी देईल का? तुम्ही कोण आहात? त्याने विचारले. मी उत्तर दिले की आम्ही मुसलमान आहोत. मी त्याच्याशी उर्दूमध्ये बोललो, जे मला चांगलेच माहीत होते, जेणेकरून मी एक खरा मुसलमान आहे यात शंका वाटू नये. पण युक्ती कामी आली नाही आणि त्याचे उत्तर खूपच तुसरट होते. तुमच्यासाठी पाणी कोणी ठेवले आहे? टेकडीवर पाणी आहे. जर तुम्हाला पाणी प्याचे असेल तर टेकडीवर जा, घेऊन प्या. माझ्याकडे पाणी नाही, असे म्हणून त्याने मला पाठवले. मी गाडीकडे परतलो आणि माझ्या भावाला त्याचे उत्तर सांगितले की मला माहीत नाही माझ्या भावाला काय वाटले. त्याने फक्त आम्हाला झोपायला सांगितले. बैलांना जोडे सोडण्यात आले होते आणि गाडी उतारावर ठेवण्यात आली होती. बैलांना जोडे सोडण्यात आले होते आणि गाडी उतारावर ठेवण्यात आली होती. जमिनीवर खाली ठेवण्यात आली होती. आम्ही गाडीच्या आत तळाच्या फळ्यांवर आमचे पलंग पसरले आणि आमचे शरीर विश्रांतीसाठी ठेवले. आता आम्ही सुरक्षित ठिकाणी आलो होतो तेव्हा आम्हाला काय घडले याची पर्वा नव्हती. पण आमचे मन नवीनतम घटनेकडे वळल्याशिवाय राहू शकले नाही. आमच्यासोबत भरपूर अन्न होते. आमच्या आत भूक जळत होती. या सगळ्यासह आम्हाला अन्नाशिवाय झोपावे लागले, कारण आम्हाला पाणी मिळत नव्हते आणि आम्ही अस्पृश्य असल्याने आम्हाला पाणी मिळत नव्हते. हा शेवटचा विचार आमच्या मनात आला. मी म्हणालो, आम्ही सुरक्षित ठिकाणी आलो आहोत. माझ्या मोठ्या भावाला शंका होती हे स्पष्ट आहे. तो म्हणाला की आपण चौघांनीही झोपणे शहाणपणाचे नाही. काहीही होऊ शकते. त्याने सुचवले की एका वेळी दोघांनी झोपावे आणि दोघांनी पहारा द्यावा. म्हणून आम्ही त्या टेकडीच्या पायथ्याशी रात्र काढली. पहाटे 5 वाजता आमचा गाडीवाला आला आणि आम्हाला गोरेगावला जाण्यास सांगितले. आम्ही स्पष्टपणे नकार दिला. आम्ही त्याला सांगितले की आम्ही 8 वाजेपर्यंत हलणार नाही. आम्हाला कोणताही धोका पत्करायचा नव्हता. तो काहीच म्हणाला नाही. म्हणून आम्ही 8 वाजता निघालो आणि 2 वाजता गोरेगावला पोहोचलो. आमचे वडील आम्हाला पाहून आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले की त्यांना आमच्या आगमनाची कोणतीही सूचना मिळाली नाही. आम्ही तक्रार केली की आम्ही माहिती दिली होती.
त्यांनी वस्तुस्थिती नाकारली. नंतर असे आढळून आले की चूक माझ्या वडिलांच्या नोकराची होती. त्यांना आमचे पत्र मिळाले होते, पण ते त्यांनी माझ्या वडिलांना दिले नाही.